I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough.
दिवसाची सुरुवात त्याच्यापेक्षा गोड काय व्हावी की दिवसाची सुरुवात अशी झाली पाहिजे. दरवेळीप्रमाणे यावर्षीसुद्धा संतोष जुवेकर या अभिनेत्याच्या घरी बाप्पाचं विराजमान झालं आहे. 1.5 दिवसाचा बाप्पा जरी असला तरी दादाच्या घरामध्ये बाप्पा अशा पद्धतीने येतात की ते नेहमी त्याच्या घरातच वास्तव्य करतात. आणि त्याच निमित्ताने आज दादाला भेटायला आलो. सगळ्यात महत्त्वाचं आल्यावर सगळ्यात पहिली गोष्ट जी आवडली ती म्हणजे डेकोरेशन. खरंच खूप सुंदर असं डेकोरेशन झालेलं आहे. म्हणजे बोलतात ना की मोराची थीम कशी असेल तर ह्याच्यावरून कळतं की किती हातभार लागलाय तुझा या डेकोरेशनमध्ये, ते मला विचारायचंच आहे.
आणि माझ्या पुतणीने केलं आहे, तिने तिच्या मैत्रिणीने.
तर हा
हातभार माझा फक्त साफसफाई त्यांनी झाल्यानंतर सगळी काय साफसफाई ती आम्ही केली आहे, पण त्यांनीच केलं 3-4 दिवस दोघींनी.
अच्छा,
पण जे काय केलं ते सुंदर केलं, मस्त केलं.
नक्की नक्की. जसं मी सुरुवातीला बोललो की बाप्पा फक्त या निमित्ताने, गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपल्या घरी येतात, पण ते वर्षभर आपल्याच घरी असतात. त्यांचा आशीर्वाद वर्षभर आपल्या सोबत असतोच असतो. पूजेची सुरुवात झाली आहे. ते किती 13 ते 21 किती असं?
नाही, 21 आवर्तना करतो, म्हणजे सगळीकडेच होतात ती, सगळेजणच करतात, काही जण करतात. तर आमच्याकडे आता दरवर्षी गणपती आता 1.5 दिवसाचा आहे ना.
बरोबर.
आता काल बाप्पा आले, काल आराम जेवण झालं, आज परत सकाळची पूजा आणि 21 आवर्तना, मग आरती आणि मग परत जेवण बाप्पाला.
मी जसं बोललो ना की बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतोच असतो. म्हणजे आपण त्याच्याकडे काही मागितलं नाही तरी बाप्पा आपल्याला भरभरून देतो.
एक मिनिट जर हां,
असं बोलतात ना की आपण बाप्पाकडे काही मागितलं नाही तरी बाप्पाला भरभरून देतो. म्हणजे फक्त त्याची आराधनाच करावी असं बाप्पाचं मन असं, फक्त त्याच्या असं की माझी श्रद्धा तुम्ही मला मला मनात ठेवा, बाकी तुम्ही जे काम कराल ते सगळं मिळेल. संतोष जुवेकर अभिनेत्याचा आता ह्याच्या पुढचा प्रवास कसा, प्रवास बोलण्यापेक्षा नवीन कोणते प्रोजेक्ट आहेत जे बाप्पाच्या समोर त्यांनी मागितले, बाप्पा हे हे माझे प्रोजेक्ट येतात आहेत, आता माझ्या मागे उभा राहा असं.
काय आपण सगळे बाप्पाकडे मागतच असतो आणि आपण फक्त मागत असतो, पण बाप्पा आपल्याला देतच असतो.
बरोबर,
पण आता नवीन प्रोजेक्ट घाशीराम कोतवाल नाटक ओपन झालं आहे हिंदी माझं, आणि 3 प्रयोग झालेत आणि <clears throat> बाप्पाच्या आशीर्वादाने, घरच्यांच्या शुभेच्छांमुळे, तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे उत्तम प्रतिसाद मिळतो, लोकांना आवडते नाटक.
हो, बरोबर.
आता 7 तारखेनंतर 10 दिवसाचे गणपती झाले की परत प्रयोग सुरू होतील. एक सिनेमा आत्ता जस्ट कंप्लीट करून आलो आहे शूटिंग त्याचं, आणि मग थोडं डिस्टर्बन्स होतो आहे जरा आवाजाचा, तर शूटिंग कंप्लीट करून आलो आहे, तर तो आता बघू, आत्ता जस्ट शूटिंग संपलं आहे, कधी रिलीज अजून ठरलं नाही, पण चाललं आहे हळूहळू.
नक्कीच. बरं, एक असतं ना की जेव्हा लहान असताना बाप्पाची पूजा वगैरे आपले बाबा करत, वडील करत, त्याच्याकडून ती परंपरा आपल्याला पास ऑन होते. जी आत्ता बघतो बाबा सुद्धा बसलेत, बाबा सुद्धा तेवढ्याच आत्मीयतेने तुझ्याकडे बघते की सगळं काय चालू आहे. आई बाजूला उभी आहे, आई सुद्धा बघते की कसं सगळं सुरू आहे. सॉरी thank you बोलण्यापेक्षा मित्र बोलून की बाप्पाकडे काय मागायला आवडेल संतोष जुवेकरला आत्ताच्या या घडीला, की बाबा जे दिलेस ते भरपूर आहे, पण मला ही गोष्ट तुझ्याकडून पाहिजे, त्यासाठी माझ्या मागे उभं राहा.
काय चांगलं आपण मागत असतो आणि चांगलं तो देतच असतो.
बरोबर.
आणि बस जसं आत्ता छान ठेवलं आहेस उत्तम तब्येतीने, तसंच तब्येतीने छान ठेव. आणि कुठलंही किती संकट आलं, कुठल्याही बाबतीतलं, कुठलीही निगेटिव्हिटी माझ्याकडे येत असेल तर तिला परतून लावण्याची ताकद मला दे. आणि जे करतोय ते प्रामाणिकपणे करत राहण्याची इच्छा आणि प्रयत्न करण्याची बुद्धी, ताकद देत राहा.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. गणेशोत्सव आला ना की ना आपल्या घरामध्ये ना आधीपासून म्हणजे एक महिनाभरापासूनच सुरुवात होते की बा हे करायचं ते करायचं आहे. जसं तू बोललास की मी काहीच नाही केलं, मी फक्त साफसफाई केलं, बाकी सगळं पुतणीने तिच्या मैत्रिणीने केलंय. डोक्यामध्ये काय विचार होते की आपण कसं करायचं, काय करायचं, हे असणार ते असणार, तसं काही?
नाही नाही, मी ते अजिबात लुडबुड करायला गेलो नाही. त्यांना जसं करायचं त्यांना करू दे.
अच्छा, म्हणजे होतं की तुझ्या नाही की होतच नाही असं?
नाही नाही, असं काही नाही. याच्या आधी मी करत होतो. मग तर आमचं काय वेळेनुसार टपाटप थोडं फुलं लावली, हे लावलं. आता हे आणि कसं अगदी 3-4 दिवस मोर बनवणं हे सगळं तिने इको फ्रेंडली केलेलं आहे. याच्यात कुठेही थर्माकोल वगैरे वापरलेलं नाही आहे.
हो हो हो,
तिथे मोरपीस आहे, तिथे कागदाची फुलं आहेत, हे सगळं कागदाच्या आपलं आपलं न्यूजपेपरच्या लगद्यापासून हे बनवलेलं आहे सगळं.
बरोबर.
हे कमळ, हे सगळे क्राफ्ट पेपर आहेत, त्या पेपरपासून तिने केलं आहे. सो आणि आमची मूर्ती तर शाडूचीच असते, मातीची, शाडूची मातीचीच मूर्ती असते.
क्या बात आहे, वा.
त्यामुळे सगळं इको फ्रेंडलीच आहे ना, सगळं निसर्गाचंच आहे, दगड आहे, माती आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
सो हे तिने तिच्या डोक्याने केले, तिने तिच्या मैत्रिणीने. सो उत्तम आहे ते.
नक्कीच.
आता का पहिले मी करतात, त्यांनी घेतलं आहे जबाबदारी, तर त्यांना घेऊ दे.
क्या बात आहे, क्या बात आहे. परत मग तेच असं ना की जेव्हा आपण आत्ता तरी कामाच्या निमित्ताने पाहिजे तसं तुला गणेशोत्सवाला जायला वगैरे किंवा वेळ मिळत असेल, पण जेव्हा आपण सुरुवातीला असतो ना तेव्हा मंडळामध्ये काम करायची हौस असते, मंडळामध्ये गणपती आणायचा, मग डेकोरेशन असेल, मग कोणती आरती कोणत्या पद्धतीने घ्यायची, ती धावपळ होती संतोष जुवेकरची आधी की काय असं?
नाही, मंडळाचे आता जरा आता मिस करतोय, आता नाही होत. लहान होतो <clears throat> तेव्हा ठाण्याला जोशीवाडीत तिकडे म्हणजे आजी राहायची, काका वगैरे, तर तिकडे राहायचो मी. आणि मग तिथे आजही मी जातो, मध्ये गणेशोत्सवसाठी जातो. फक्त आता पहिल्यासारखं कसं वर्गणी मागण्यापासून ते अगदी मंडप बांधणं, मखर तयार करणं, रात्ररात्रभर त्या देवळात गणपती सार्वजनिक गणेशोत्सव साजरा व्हायचा देवळात, दत्ताच्या देवळात.
बरोबर आहे.
मग तिकडेच पारावरच झोपायचं रात्री.
अच्छा, हा.
मग मध्यरात्री जाऊन स्टेशनहून चहा वडापाव आणायचा. मग सकाळी गणपती, मग सकाळी उठून गोठ्यात जाऊन स्वतः शेण आणून सारवायचं. गणपती आणायची ती गाडी असायची, हातगाडी, ती सजवायची.
बरोबर
सगळे A to Z आम्ही स्वतः करायचो आणि ती वेगळी मजा असायची. म्हणजे घरात गणपती होताच, पण घरातल्या बाप्पापेक्षा बाहेरच्या बाप्पाकडे जास्त ओढ असायची.
बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच नक्कीच.
सार्वजनिक उत्सव, कारण सगळे एकत्र असायचे.
नाही, कारण का ते होतं सुद्धा ना की घरामध्ये जेव्हा बाप्पा आला ना तेव्हा आई वडिलांना अरे घरी तरी थांब, किती बाहेर जातो, असं झालंय की आज?
हो, असं. हो, त्यामुळे घरच्या आरतीला जायचो आणि जेवण झालं की परत तिकडे यायचो.
हा.
पण जी सार्वजनिक उत्सवातल्या बाप्पाची जी आरती असायची, जी लांबच लांब चालायची आणि मग सगळे वाडीतली सगळी पोरं पोरी सगळी सगळेजण असायचे तेव्हा.
बरोबर. जोरदार. हो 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 हो.
आणि मग स्थानिक कलावंतांचे स्पर्धा असायच्या, आहे का नाही?
बरोबर.
आता होतात की नाही मला माहीत नाही, आता वेगळ्या स्पर्धा चालू आहेत.
हा.
पण एनिवे तेव्हासारख्या अशा काय म्हणतात, सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे, भजनाचा कार्यक्रम असायचा, मग स्थानिक कलावंतांचे कार्यक्रम असायचे, मग अनेक अनेक तिकडे राहणाऱ्या अनेक सगळ्यांचे कार्यक्रम असायचे, स्पर्धा असायची, चमचागोटी स्पर्धा, बटाटा उचल स्पर्धा, 100 मीटर धावणे.
बरोबर बरोबर. महिलांचा सुद्धा कार्यक्रम असायचा त्याच्यामध्ये. हो हो. बरोबर
मग त्यात मिळालेला तो प्लास्टिकचा डबासुद्धा सॉलिड वाटायचा.
बरोबर.
म्हणजे आज स्टेट अवॉर्ड मिळाल्यानंतर मला वाटतं अजूनही त्या प्लास्टिकच्या डब्याची सर यालाही नाही आहे.
क्या बात आहे, वा वा वा. बाप्पा 1.5 दिवसासाठी घरी येतात. जसं मी सुरुवातीपासून बोलतोय की फक्त ते निमित्त आहे गणेशोत्सवाचं, पण ते आपल्याच घरी वास्तव्य करतात. बाप्पांना जाता जाता सॉरी बोलायचं असेल कोणत्या गोष्टीसाठी, ती कोणती असेल?
असं बऱ्याच गोष्टी आहेत, पण <clears throat> त्या सगळ्यासाठी सॉरी म्हणेन, पण कधी कधी थोडंसं पटकन कंट्रोल राहत नाही आणि आपण बोलून पडतो भावनेच्या आधारे, आणि मग त्याचं नंतर गिल्ट येतं, यार आपण उगाच बोललो, काय उगाच बोलाय, काय गरज नव्हती. तर मला असं वाटतं ते बोलण्याआधी न बोलण्याची बुद्धी बाप्पा दे. आणि कधी बोललो असेल कोणाला काही तोडून चुकून माकून जास्त बोललो असेल, वाईट बोललो असेल, कोणी दुखवलं गेलं असेल तर मी त्यांचीही माफी मागतो आणि बाप्पाची मागतो.
म्हणजे ॲक्युरेट बोलला साहेब, म्हणजे जे आम्हाला सुद्धा पटलंय तू का बोललास ते, कारण आम्हाला कळतंय ते कधी कधी कसं होतं ते.
असं नाही त्या गोष्टीबद्दल नाही, पण मी कधी कोणाला काही पटकन होतं ना आपल्याकडून, आपण एखाद्या व्यक्तीला आपण रागाच्या भरात बोलून जातो, मित्र असो कोणी असो, मग अचानक आपल्या त्यावेळी डोक्यात वेगळं असतं आणि आपण त्या माणसाला बोलून जातो, त्यामुळे समोरचा माणूस दुखावतो आणि मग ते आपल्याला ते इंटेन्शन नसतं, पण त्या रागाच्या भरात बोलतो आणि नंतर आपल्याला त्याचं गिल्ट येतं, यार उगाच बोललो, यार मूर्खपणा केला.
बरोबर बरोबर. इंटेन्शन नसताना सुद्धा आपण बोलून जातो. हो हो हो.
सो मग त्याला सॉरी त्याला म्हणा असं वाटतं, मग कदाचित ती वेळ निघून गेलेली असते. भले ते सॉरी तो एक्सेप्ट करतो, बाप्पाही करतो, पण ते त्या वेळेची कदर, त्या वेळेची जाणीव सतत व्हावी एवढी बाप्पाकडे प्रार्थना करतो. आणि पुन्हा अशी चूक होऊ नये, झाली तर माफ कर बाप्पा, सॉरी.
नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी थांबतो, कारण का सगळ्यात महत्त्वाचं तू वेळ दिलास, कारण का ते कंटिन्यू सुरू असताना ना मध्ये असा गॅप घ्यायचा नसतो, पण वेळ दिलास त्याबद्दल खरंच धन्यवाद. खरंच खूप गोड डेकोरेशन झालं, कारण अजूनपर्यंत मी फिरलोय ना तर हे डेकोरेशन मला मनापासून आवडलं. सगळे इको फ्रेंडली जसं बोललास की मी फक्त साफसफाई केले, बाकी सगळं श्रेय माझ्या पुतणीचंच आहे.
घरगुती टच आहे.
नक्की नक्की नक्की. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास इथे थांबतो.
Thank you.
धन्यवाद बाप्पाचं दर्शन घ्यायला बोललो त्याबद्दल.
आलाच तुम्ही, आलात माझ्या बाप्पाच्या दर्शनाला. Thank you LetsUpp, thank you Nitin, thank you so much.
नाही, खरंच खूप भारी वाटतं. पुन्हा एकदा आता गणपती बाप्पा.
Morya.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.